दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील घटनेनंतर पिंपरी चिंचवड पालिकेला खडबडून जाग. वैद्यकीय विभागाकडून 650 रुग्णालयांना नोटिसा. रुग्णांकडून ॲडव्हान्स घेऊ नका, अन्यथा रुग्णालयाचं रजिस्ट्रेशन रद्द करण्याचा दिला इशारा. पुण्यामध्ये 27 वर्षीय परदेशी महिलेवर 7 जणांकडून लैंगिक अत्याचार. राष्ट्रवादीचा माजी पदाधिकारी शंतनू कुकडेसह त्याच्या मित्रांना अटक. मनसे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडेंना अज्ञात व्यक्तीकडून धमकीचा फोन. दादर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. अशा धमक्यांना घाबरत नाही, देशपांडेंची प्रतिक्रिया. Nashik मध्ये गोदावरी प्रदूषणावरून मनसे आक्रमक. कार्यकर्त्यांचं पानवेली घेऊन रामकुंडात आंदोलन. गोदावरी स्वच्छ करण्याची मागणी. राज्यमंत्र्यांच्या नाराजीची मुख्यमंत्र्यांकडून दखल. कॅबिनेट मंत्र्यांनी राज्यमंत्र्यांना दिलेल्या अधिकाराचा अहवाल मुख्यमंत्र्यांनी मागितला. प्रशांत कोरटकरच्या जामिनावर आज कोल्हापूर कोर्ट देणार निकाल. जेल की बेल याकडे सगळ्यांचं लक्ष. बाळू मारकड आणि रुपेश पागोरे यांचे नवे कारनामे समोर. यापूर्वीही सरकारी नोकरी मिळवण्यासाठी दिव्यांग असल्याचं भासवलं. आरबीआयचा सर्वसामान्यांना दिलासा. रेपो रेटमध्ये 0.25% घट. रेपो रेट 6.25% 6% गृहकर्जावरील व्याजदर कमी होणार. गॅस सिलेंडर पाठोपाठ आता सीएनजीच्या दरातही वाढ. सीएनजीच्या किमतीत 1.5 रुपये प्रति किलो तर पीएनजीच्या दरात 1 रुपयानं वाढ. मुंबईतील 26/11 दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला आज भारतात आणण्याची शक्यता. दिल्ली आणि मुंबईतील तुरुंगांमध्ये विशेष सुरक्षा व्यवस्था. अमरावती शहरामध्ये रील स्टारचा धुमाकूळ. भर रस्त्यात रीलसाठी खुलेआम नाच. पोलिसांच्या कारवाईकडे लक्ष.